नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. samvadsetu तर्फे वासंतिक katha spardha आयोजित करण्यात आली आहे. हे या katha स्पर्धेचं 5वं वर्ष आहे. या स्पर्धेचे नियम आणि अटी अशा आहेत. ही spardha सर्वांसाठी खुली आहे. कथेला विषयाचं बंधन नाही. katha स्वतंत्र असावी व कुठेही पूर्व प्रकाशित झालेली नसावी. अन्य कोणत्या स्पर्धेत पारितोषिक मिळालेली katha पाठवू नये. ही katha पाठवण्याची शब्दमर्यादा किमान 1500 आणि कमाल 3500 आहे. म्हणजे कमीत कमी 1500 शब्द आणि जास्तीत जास्त 3500 शब्द एवढी यांची शब्दमर्यादा आहे. ही katha पाठवण्याची अंतिम तारीख 31 मार्च 2025 ही आहे. ही spardha सशुल्क आहे, म्हणजे याची प्रवेश फी रुपये 150 आहे आणि ती आपल्याला या नंबरवर पाठवायची आहे, 800 744 6677 या नंबरवर आपल्याला गुगल पे करायचे आहे. याच क्रमांकावर व्हॉट्सॲप करून आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, मोबाईल नंबर आणि स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. पैसे भरल्याचा स्क्रीनशॉट आपल्याला पाठवायचा आहे. katha व्यवस्थित टंकित करून म्हणजे टाईप करून किंवा तिची PDF पाठवायची आहे. म्हणजे आपल्याला katha ही हस्तलिखित नाही पाठवायची आहे, तर टाईप करून त्याची PDF करायची आणि ती ईमेलनी पाठवायची आहे. katha पाठवण्यासाठी किंवा अन्य संपर्क करण्यासाठी त्यांनी जो Email ID दिला आहे तो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. सर्वोत्कृष्ट 5 कथांना प्रत्येकी रुपये 5000चे रोख पारितोषिकं देणार आहे. याशिवाय 5 लक्षवेधी कथांना प्रत्येकी रुपये 1000ची उत्तेजनार्थ पारितोषिके देखील देणार आहेत. पारितोषिक प्राप्त व इतर निवडक katha samvadsetu digital katha विशेषांकात प्रसिद्ध केल्या जातील. तर ही माहिती आहे samvadsetu वासंतिक katha spardha 2025 बद्दल. katha सर्वांसाठी खुली आहे, विषयाचं बंधन नाही आहे. katha स्वतंत्र आणि अप्रकाशित अपेक्षित आहे आणि अन्य कोणत्याही स्पर्धेत पारितोषिक मिळालेली katha पाठवायची नाही. 1500 ते 3500 शब्दांपर्यंत शब्द मर्यादा आहे. katha 31 मार्च 2025 पर्यंत पाठवायची आहे. katha सशुल्क आहे, त्याला 150 रुपये ही त्यांनी प्रवेश फी आकारली आहे आणि ही फी ज्या नंबरवर पाठवायची आहे, म्हणजे गुगल पे नंबरवर, तो या व्हिडिओत समोर स्क्रीनवर दिसतो आहे. त्याच क्रमांकावर आपल्याला व्हॉट्सॲप करून आपलं पूर्ण नाव, पत्ता, म्हणजे पूर्ण पत्ता, मोबाईल नंबर आणि स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. katha व्यवस्थित टाईप करून PDF करून मेलनी पाठवायची आहे. हा ईमेल ॲड्रेस जो आहे तो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. बाकी पारितोषिक जे आहे पुरस्कार स्वरूप त्याची माहिती दिलेली आहेच. ज्या पारितोषिक प्राप्त आणि इतर निवडक katha आहेत त्या samvadsetu डिजिटल katha विशेषांकात प्रसिद्ध करण्यात येतील. तर खूप खूप शुभेच्छा या katha स्पर्धेबद्दल. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. नमस्कार.